अं, रामकृष्ण हरी, जय गजानन.
हरी.
तर अं, आपला आधी परिचय सांगा.
मी सुनंदा साहेबराव खंदारे, राहते इथे परभणीत, शिवरामनगर, परभणी वसमत.
बरं. बरं, तर अं, परभणीला तुम्ही राहता, इथे येण्याचा योग कसं काय आला?
आणि मी इकडे फिरायला जातो आम्ही मॉर्निंग वॉकला कृषी विद्यापीठात, तर इथे तुमची दिंडी थांबलेली दिसली म्हणून म्हटलं चला विचारावं काय भारूड गवळणी येतात.
तर ह्या ज्या पादुका आहेत, अं, संत गजानन महाराजांना
हा हा हम्म, हम्म.
अतिशय श्रद्धेने अंतकरणापासून भजणारे भक्त म्हणजे मुंडगावचे.
हम्म.
त्या मुंडगावमध्ये तीन भक्त आहेत महाराजांच्या काळातले तत्कालीन. ते भक्त आज संत झाले. ते भक्त जामसिंग, भक्त पुंडलिक भोकरे आणि भक्त सती बायजाबाई, अशा ह्या तीन भक्तांची बरं का, महाराजांवर भक्ती होती. त्यापैकी अं, पुंडलिक बाबा भोकरे जे आहेत हे गजानन महाराजांचे भक्त होते आणि त्याच गावामध्ये भागाबाई ठाकरे नावाची एक बाई होती. तर अं, ती बाई एका विद्वान महात्म्याची महाराजाची शिष्य होती. तेव्हा ती या पुंडलिक भोकरेकडे आली. पुंडलिक भोकरे तेव्हा जरा साधारण जवान होते, तरुण तरुण होतं. तर ते म्हणू लागली, बाबा तू शिष्य कोणाचा आहेस? म्हणजे गजानन बाबाचा. म्हणजे गजानन बाबाचा शिष्य तू आहे, पण गजानन म्हणजे काय? एक वेडा पिसा, कुठे खातो कुठे पडतो, नग्नावस्थेत राहतो. त्यापेक्षा गुरु असा असावा की तो ब्रह्मज्ञानी असला पाहिजे, त्याला ज्ञान असलं पाहिजे. तर असा एक काय म्हणजे शे- केदाजीचा शिष्य अंजनगाव यांचं कीर्तन आहे, आपण त्या ठिकाणी जाऊ आणि त्यांना गुरु करू. पण पुंडलिक भोकरेचं मन मानत नव्हतं. पुंडलिक भोकरेला असं वाटायचं की बाबा अं, आपण म्हणजे नेमकं गुरु मानायचं कुणाला, गजानन बाबाला गुरु मानायचं की न मानायचं? रात्रभर विचार करत होता. उद्याला जायचं होतं ना अंजनगावला त्या भागाबाई सोबत. त्या पुंडलिक भोकरेला स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये संत गजानन महाराज आले. पुंडलिका, तुला काय हवं? तर पुंडलिक भोकरे सांगितलं, बाबा असं असं आहे, माझं अंजनगावला जायचं ठरलं आणि गुरु कान मंत्र देत असतो, जो गुरु कान फुकतो तो खरा गुरु आहे. संत गजानन बाबांनी सांगितलं पुंडलिकाला स्वप्नामध्ये, बरोबर असा दृष्टांत दिला महाराजांनी, बोलले ते स्वप्नात काय बोलले की पुंडलिका, कानामध्ये मंत्र देणारा गुरु असतो, पण सर्व काही लोक कान फुशा करतात, कानात फुसफुस करतात, ते सांगतात, तिथे सर्व गुरु असू शकत नाही.
त्याला कान मंत्र पाहिजे का?
हम्म.
तर पुंडलिकाच्या कानामध्ये महाराजांनी मंत्र दिला आणि तो मंत्र आहे गण गण गणात असा तो मंत्र दिला.
हम्म.
त्यानंतर आणखी काय हो, तर त्या ठिकाणी पुंडलिकानं स्वप्नात बरं काय सर्व पायाकडे पाहिलं, तुमच्या पायात मला पादुका आहे.
हम्म.
पायातल्या पादुका म्हटल्यानंतर महाराजांच्या पादुका काढल्या आणि पुंडलिकाला दिल्या.
हम्म.
कशामध्ये?
हम्म.
स्वप्नामध्ये.
स्वप्न.
आणि स्वप्नावर म्हटलं तर स्वप्न हे खोटं असते.
हम्म.
काही गोष्टी मणिमाशीचे स्वप्न विषय असं म्हणतात.
दिसते हा.
म्हणतात की ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले, स्वप्ने जे चैले जायले राहिले.
हम्म.
जे स्वप्नात पाहता ते खरं नसते.
हम्म.
तर पुंडलिक भोकरेला स्वप्नामध्ये पादुका दिल्या, जाग आला.
हम्म.
जाग आल्या आल्या पुंडलिकाला लळा लागला आणि लळा लागल्यानंतर असं वाटलं की आपल्याला स्वप्न दिसलं, आता आपण काय करायचं?
हम्म. हम्म. हम्म.
पुंडलिक भोकरे विचार करत होते. पण दोन दिवसापूर्वी झामसिंग हे शेगावला गेले होते आणि म्हणजे आज रोजी जे पुंडलिकाला घडलं तत्कालीन आज रोजी झामसिंग जेव्हा घराकडे निघाले तेव्हा गजानन बाबांनी त्याला हाक मारली, झामसिंग अरे झामसिंग इकडे ये.
हम्म. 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 हम्म.
गेले झामसिंग, नमस्कार केला
हम्म.
आणि महाराज म्हणतात, झामसिंगा ह्या पादुका घे आणि पुंडलिकाला नेऊन दे. तेव्हा संत गजानन महाराजांनी म्हटल्यानंतर त्या पादुका झामसिंगाने मुंडगावला आणल्यात, पुंडलिक भोकरेला दिल्यात. बरेच काळ पुंडलिक महाराजांच्या घरी त्या पादुका होत्या आणि नंतर काही दिवसांनी झामसिंग महाराजांनी आपली संपूर्ण प्रॉपर्टी महाराजांना अर्पण केली. दादून महाराज म्हणतात की झामसिंगाने आपली इस्टेट सर्व अर्पण केली, महाराजांची चरणे भली त्या मुंडगाव ग्रामात. आणि त्या पादुकांची दोघांच्या संगनमतानं झामसिंगाच्या वाड्यामध्ये स्थापना केली. त्या ठिकाणी आज भव्य पादुका मंदिर उभारण्यात आले. त्याच पादुका आज आहेत. यात्रा तेथे भरत आहे, भक्तांनी लवला आहे, एकदा तरी जावेच अशा ह्या दिव्य पादुका आहेत. त्या पादुका पादुका मंदिरामध्ये ठेवलेल्या ह्या पादुका दर्शन सोहळ्यानिमित्तानं कुठेही बाहेर जात नाहीत. मात्र झामसिंग महाराजांनी गजानन बाबा असताना घातलेला जो भंडारा होता त्या दिवशी झामसिंग महाराजांना संत गजानन बाबांनी पादुका दिल्या होत्या. त्या पादुका आज आपण दर्शनाकरता आलात. ह्या त्या पादुका आहेत आणि ह्या पादुका श्री क्षेत्र मुंडगाव ते पंढरपूरपर्यंत दिंडीमध्ये असतात. तसेच ज्या आयोजकांनी दर्शन सोहळ्याचं आयोजन केलं असेल, नियोजन केलं असेल तर त्या दर्शनाकरता आणि.
जातात. ह्या पादुका सुद्धा दिव्य आहेत. याही पादुकाला महाराजांचा हस्तस्पर्श आहे, पदस्पर्श आहे. म्हणून ह्या पादुका आपण संत गजानन बाबाला जरी बघितलं नसेल तर मात्र या पादुकाकडे बघत असताना संत गजानन महाराज ही प्रत्यक्ष यामध्ये पादुका रूपाने असल्याची अनुभूती प्रत्येक भक्ताला होते. अशा दिव्य पादुका याचं आपण सर्वांनी दर्शन घ्यावं. आणि ही माहिती तुम्हाला आवडल्यास माझं श्री गजानन महाराज हिरुळकर हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. रामकृष्ण हरी. जय गजानन, जय हरी.